विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. नेते मंडळींकडून फिल्डिंग लावली जात आहे. अशा परिस्थितीत राहुरी तालुक्यातील सोनगाव येथील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केल्याने भाजपला मोठा धक्का बसला. राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. राज्यभरात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले. नेते मंडळींकडून फिल्डिंग लावली जात आहे. राहुरी तालुक्यातील सोनगाव येथील भाजप पदाधिकारी व काही कार्यकर्त्यांनी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भाजपला रामराम ठोकत आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केल्याने निवडणुकीपूर्वीच पवार गटाने भाजपला धक्का दिला. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या संपर्क कार्यालयात आज तनपुरे यांच्या हस्ते भाजप पदाधिकारी उपसरपंच किरण अंत्रे यांच्यासह प्रशांत अंत्रे, किरण अंत्रे, महेंद्र अणाप, महेश पर्वत, संतोष अंत्रे, सूरज शिंदे तसेच चिंचोडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य बन्याबापू पेटारे आदींसह त्यांच्या सहकार्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलाय. यावेळी आमदार तनपुरे म्हणाले की येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आहे. येणाऱ्या काळात सत्तेचा उपयोग करून विकास केला जाईल. सोनगाव परिसरात संघटनेची ताकद वाढवण्यासाठी व विकासाचा हा प्रवेश सोहळा आहे. नव्या जुन्याची व्यवस्थित सांगड घालून येणाऱ्या काळात सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध आहोत. तसेच आम्ही विरोधी गटात असताना देखील आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केवळ आमच्या विनंतीवरून सोनगाव परिसरात अनेक विकास कामे केली. त्यामुळे गावच्या विकासासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्याशिवाय पर्याय नाही हे आम्हाला कळाले. तसेच गावातील गटातटाच्या राजकारणाला वैतागून आम्ही राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश करत आहोत, असे मत किरण अंत्रे यांनी यावेळी व्यक्त केले. राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे स्वागत केले. यावेळी मिलिंद अणाप, अण्णासाहेब अणाप, सूर्यभान शिंदे, दिग्विजय शिरसाट, नरेंद्र अणाप आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन शहर अध्यक्ष संतोष अघाव यांनी केले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.